अरे, <laughs> आज लवकर आली वाटते नाही? हा, लवकर आली. आणि तुझ्या आईनं बाबानं येऊ दिलं का तुला? हा?
कुठं जी, आई बाबा, बाबा गेले होते सकाळीच 9 वाजता. आई वावरात जायचं होतं आईला, तर आईला टाईम होता जायले. तर मी म्हटलं चुपचापमध्ये निघतो, पण आईनं पकडलं ना मला, पकडलं. दिसलीच मी आईला. तर मग मी म्हटलं आईला, मला नोट्स घ्यायला जायचं आहे म्हटलं, तर म्हणून चालली म्हटलं मैत्रिणीच्या घरी. आणि बॅग तिथंच ठेवून दिली मैत्रिणीच्या घरी. मी म्हटलं नोट्स टाकून ठेवून देतो याच्यात, आणि नोट्स दाखवा लागन ना मग आईले घरी गेल्यावर. पाहिजे ना मग नोट्स वगैरे कोणते आणले दाखव. माझी आई शिकलेली आहे ना जी, शिकलेली आहे ना, समजते ना माझ्या आईला, 12वी पास झालेली आहे माझी आई.
हो का? बरं आहे, चांगली गोष्ट आहे. पण मग ऐकत कोण नाही का तुझी आई? तुझ्या आईला समजत नाही का? हा, का बा आपल्या मुलीच्या मतानं करून द्यायचं बा म्हणून?
आई हो म्हणते आता. पहिले आई नाही म्हणत होती, पण आता आई हो म्हणते. पण बाबाच नाही हो हो म्हणत, बाबाच नाही ऐकून राहिले. आई आता म्हणते ठीक आहे म्हणते, पण बाबाच नाही ऐकत आहे.
तुझे बाबा ना खरंच खूपच दिसते तुझे बाबा. चल मग कपडे घेऊन घेऊ आपण. डॉक्युमेंट्स आणले का तू? डॉक्युमेंट्स मी सांगितले होते ते घेऊन आली?
हो जी, आली ना, डॉक्युमेंट्स घेऊन आली आणि बॅग इथंच आहे. जाताना तुम्हाला देतो मी. बॅग घेईन ना तर घरी जाता जाता तुम्हाला देईन मग.
बरं ठीक आहे, ठीक आहे. काल आली असती राणी तू माझ्यासोबत, आज आपण कुठच्या कुठं असतो मस्त. हा, पण तू वेळेवरच बदलवलं. जाऊ दे म्हणा, जाऊ दे. आपण उद्या तसं बी आपण मंदिरात करूनच राहिलो ना लग्न. जाऊ दे.
तुमचं सगळं बरोबर आहे, पण आता माझी पण मजबुरी आहे ना.
हो, चल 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 बरं, चल मग, तुलाही जायला उशीर होईल. पण मग किती वाजता जाणार तू घरी?
आई म्हणे 1-1:30 वाजता येतो म्हणे, पण आईले ना बाबाले आले उशीरच लागते, 4-5 वाजतेच. आई तर उशीरच येते, बाबा तर लवकर येऊन जाईल. तर 3 एक वाजेपर्यंत जाईन मी घरी.
बरं चल, तेवढा तरी वेळ आहे म्हणा माझ्यासोबत. चल, आज शॉपिंग करू मस्त, चल.
सगळेजण वावरात गेले, सगळेच वावरात गेले, कोणीच घरी नाही. राणी बी आज घरी दिसत नाही. राणीच्या घराकडे गेली तर राणी कुठे गेली का? दिवसभर पागलासारखंच लागते, घरी कोणी नाही आहे तर. हा, गाव सारं सामसुमच होते. हा, यावाल्या कामाच्या घाती हे वावराचे कामं लागले का गाव सारं सामसूम होते. मला तर अशा ह्याच्यातनं अजूनच कसं तरी लागते. आईच्या घरी जा म्हणलं तर आई बी घरी नाही. हा, आणि रोशनाच्या दुकानावर जाऊन बसू काही म्हणलं तर रोशनी म्हणते, इथं नको बसू मले, जाय म्हणते घरी. रोशनी लय शाईन आहे, थोडंसं तिथं बसलं का टाइमपास तरी होते, रोडवरचं दिसते तर सारं. झोपाव तरी किती? हा, आत्ताच झोपेतून उठली, टीव्ही पाहूशा नाही लागत सारखं सारखं. कोणीच घरी नाही, सारेच्या सारेच वावरात गेले.
काऊन वा रोशने, काऊन वा? काय झालं बा? अशी कोण बसली?
तुम्ही आले का जी? सूरजजी, सूरजजी, तुम्ही आले? अरे बापा, कसे काय आले तुम्ही?
अशी कोण बोलून राहिली जसं काय अजिबा पाहिल्यासारखी? हेच होय ना तुझे नाव या आलो. काऊन असं काऊन जसं काही खूप दिवसांनी पाहिल्यासारखी अशी अचंब्यासारखी पाहून राहिली माझ्याकडं.
आजी नाही, घरी असं मॅटासारखं लागू राहिलं, कोणीच नाही आहे घरी. राणी तरी राहते, पण आज राणी नाही आहे घरी. राणी गेली आणि कोणीच नाही. राणीच्या घरी जाऊन बसू मी इथं. आज कोणीच घरी नाही तर मला असं कसं तरी लागून राहिलं. हा, तर म्हणून म्हणलं तुम्ही आले ना तर मला लय खुशी झाली. पण तुम्ही काय, तुम्ही चालले जाणार आता लगेचच. तुमचं काय आहे बापा, तुमचं काम कामच आहे नुसतं.
अहो नाही, मी आज घरीच आलो, घरीच आलो. काम चालू आहे तिकडं. जाईन म्हटलं 5-6 वाजता तिकडं पाहिले. चालू आहे, चालू आहे वर्कर गिरकर. तर मग मला असं आज ना थकल्या थकल्यासारखं लागलं, तर घरी जाऊन झोपतो म्हणलं मी. मला तब्येत नाही वाटू राहिली बरोबर.
काऊन जी, काय झालं तुम्हाला?
काय माहीत, डोकं दुखून राहिलं सर. रात्री झोपच नाही गेली हो मायवाली. काहून तर तुला म्हणलं नाही का चोराचा भात झाला, मला झोपच नाही गेली मायवाली.
आजी, खाली काऊन बसले? थांबा, मी खुर्ची घेऊन येतो, खुर्ची गिडची घेऊन येतो ना.
दे बस थोडीशी तू बी. घरा खालीच बरं वाटू राहिलं, मस्त हवा बी येऊन राहिली चांगली. आणि तू काहून इकडे बसली? झोप ना जाऊन. काहून झोपत गिपत नाही का?
काही नाही जी, विचार करून राहिली. आता सातवा महिना लागला, आपलं बाळ कसं असन, काय असन, पोरग असन, पोरगी असन, काय असन, आ तोच विचार करून राहिली मी. आ कोणासारखं असन, माझ्यासारखं असन का तुमच्यासारखं असन?
<laughs> काही होऊ दे, काही होऊ दे, माझ्यासारखं होऊ दे. हा, <laughs> मस्त माझ्यासारखं आहे ना गुबू गुबू, त्यासारखं नको होऊ दे बारकं बारकं. आणि काही होऊ दे, पोरगं पोरगी हो, काही होऊ दे.
गब्बू झालं चालन, पण माझ्यासारखं झालं पाहिजे ते. ढब्बू नाही झालं पाहिजे तुमच्यासारखं ढब्बू, आ बिन डोक्याचं.
मी डब्बू आहे का? डब्बू आहे का हो मी? डब्बू आहे?
डब्बू नाही आहे तर काय? आ? लग्न झालं तेव्हापासून तर जे बापा जीवनातला सारा रोमॅन्सच चालला गेला. जे काम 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 तुमचं काम. आता बसले बापा एवढ्या दिवसाच्या बाद, हे बी डोकं दुखून राहिलं म्हणून.
खरंच डोकं दुखून राहिलं रोशनी, खरंच डोकं दुखून राहिलं. आणि तू अजून डोकं दुखून राहिली मायावालं. काय ते रोमॅन्स केला बा? हा, त्यावर काय प्रेम करत नाही का मी?
काय माहीत, करत नाही का करता तर दिसत तर नाही.
प्रेम असं दिसत असते काय हो रोशनी? हा, मनात राहते ते, मनात.
मनात ठेवून काय लोणचं घालता त्याचं वाला? आ बाहेर दाखवत जा ना असे प्रेम. आ तुमच्या मनात आहे का नाही तर मला कसं माहीत पडन? तुम्ही दाखवान तेव्हाच माहीत पडन ना.
अहो रोशनी, काय बोलू, खरंच मी त्यावर लय प्रेम करतो. आता कामधामं करा नाही लागन का हो बिचारी आपल्याला? हा, लेकरू ये ना आपलं. हा, कामधामं करावंच लागन ना. तू समजत कसं नाही हो?
समजतो ना, समजतो म्हणूनच तर बरं आहे. तिथंच तर अडलं, काय करू शकत नाही ना मी, प्रेमाचं होय ना मायावालं.
तू अशीच बोलतो, अशीच करतो तू रोशनी, अशीच करतो. नवऱ्याला समजूनच घेत नाही बा.
मग चालता का? खरंच तुम्ही माझ्यावर प्रेम करत असेल तर चला मग. आ चालता काय मग? इथं आपण मार्केटमध्ये जाऊ, मला आता साडी घेऊन दे ना हो चांगली. हा, तुम्ही म्हणे ना मांग घेऊन देतो म्हणून, आणि तुम्ही तर घेऊनच नाही दिली.
चाल मग, चाल, कर तयारी, चाल. आणि चाल बरं, साडी घेऊन देतो आज, ते काम करून घेतो मग. अजून डबल डबल मला वेळ नाही आहे. चाल बरं, चाल मग, लवकर कर तयारी.
बरं बापा, आणि मग नाश्ताही चारजा मध्ये. हा, नवीन नवीन मस्त माझ्या खायचं मन होते जी. हा, नाश्ताही चारजा चांगला वाला मस्त, समोसे कचोरी चालन का मस्त? हा, घरी तर बनवता येत नाही मला ते.
काय माझे तयारी कर, चाल बरं तू लवकर चाल.
आता कसं जी? हा, हे कपडे तुम्ही नाही घेऊन जाऊ शकत जी. हा सागरजी, मी घरी नाही नेत. घरी जर नेलं ना तर आई तर बस माहीतच पडायचं होय सगळं काही. मी नाही नेत बाई हे कपडे गिपडे.
अगं राणे, तर तू नको नेऊ ना, मी नेतो, मी नेतो ना, बरोबर ठेवतो मी माझ्या लॉकरमध्ये घरी. मागच्या साईडनं दरवाजा आहे आले तर तिकडून जाईन मी आणि पहिले चुपचाप ठेवून देईन मी माझ्या अलमारीमध्ये आणि मग समोरच्या दरवाजातून जाईल. तू टेन्शन नको घेऊ. तसं बी मी तुला देणार नाही, काहून का तुझ्या घरी माहीत पडत. मी कोणतीच रिस्क घेत नाही आता. उद्या लग्न करायचं म्हणजे करायचं, कोणत्याही हातीत उद्या लग्न करायचं.
ठीक आहे मग, ठीक आहे. माझे डॉक्युमेंट्स दिली मी तुम्हाला, एक बरोबर ठेव जा. हां, हे घे आपलं आधार कार्ड वगैरे बरोबर झेरॉक्सच दिले म्हणा, पण तरी पण लागू नका देऊ कोणाच्या हाती.
तू काय मला मूर्ख समजतं का गं? हा राणी, मूर्ख समजतं का? हा, कसं लागू देणार आहे मी कोणाच्या हाती किती?
अजी, तुमच्या आई कपडे गिपडे धुवून तुमचेवाले तर खिशात गिशात राहून जाईन, तर म्हणून म्हटलं दिसन गिसन बा, म्हणून म्हणलं मी. तुम्ही बी ना काही बिन बोलता.
जाय मग, तू घरी जाय.
काजी, ते समोर पा बरं, ते राणी होय ना? ते बॅग गीग दिसते, ते मागून पा बरं, राणी होय ना ते? हा.
हो बिचारे, राणीच होय ते, राणीच होय. आणि तो सागर होय, सागर तिचा आला तो बॉयफ्रेंड नाही का? मस्त बापा बापा, इकडं कुठे शॉपिंगमध्ये आले होते का बापा हे वाली? आणि हे आज कसे काय आले इथं मार्केटमध्ये? इथं कॉलेजमध्ये गेली म्हणून तू?
मला नाही माहित बा, मला नाही माहित. म्हणत होती मी मला ते सकाळी मी कॉलेजमध्ये नोट्स आणायला जातो म्हणून.
ए राणे, राणे!
कोण आवाज देऊन राहिला मला?
ते पोरगं ते ओळखीचं आहे का? हा, ते दिसून राहिलं बा. आवाज देऊन राहिलो, त्याकडेच पाहून राहिले ते दोघे जण. हा, ते पोरगी पाहून राहिली साडीवाली आणि ते पोरगंही पाहून राहिलो.
रोशनी, रोशनी, सूरज इथं कसे काय?
कोण राणी, त्या गावातली होय का हे?
हो, मी मामाई मैत्रीण नाही म्हणलं होतं का तुम्हाला? ठेव हे दोघे जण नवरा बायको, ते लव्ह मॅरेज नाही झालं म्हणलं काय? ते घरी सांगते काय काही सांगितलं नाही पाहिजे म्हणा. काय माहीत आता.
तू तर कॉलेजमध्ये गेली होती का ना? हा, इकडं कुठं फिरून राहिली बापा बापा शॉपिंग? हा, दोघे जण शॉपिंगला आले वाटते. घरी घरी माहित आहे का तेवाल्या बापाले? तेवाल्या बापाले माहित आहे? दादा, असे कोण बोलून राहिले तिले? हा राणीले असे कोण बोलून राहिले तुम्ही? तुमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे ना? तुम्ही नाही फिरत होते का असे? आणि गेलो शॉपिंगला घेऊन तर काय झालं मग एवढं? नाही, मला काही घेणं नाही म्हणा, मला काही घेणं नाही. मी माझ्या बहिणीसोबत बोलून राहिलो, तिला बहीण मानली मी म्हणून. का हो? तुम्हाला कोणतं एवढं वाईट वाटलं तिला बोललो तर? विचारू नाही शकत का?
सागरजी, तुम्ही थांबा, थांबा थोडेसे. सागरजी, काय म्हणतं मग आता? सूरज, तू माझ्या घरी सांगतं का मग? सांगतं का माझ्या घरी?
असे करता जी? हा, काऊन करता असे करता? त्याच्या त्या तिच्या बॉयफ्रेंडच्या समोर तिथे बोलून राहिली बिनफालतूची. नको बोलू, चुपचाप राह.
थांब थोडीशी, तू थांब. मी बोलून राहिलो ना, मधा मधात काय मग टेम्पो टाकतं? थांब थोडीशी.
सूरज, मी तुले किती मदत केली रे? हा, किती मदत केली? कमसे कम ठेवायला याच्यासाठी तर माया साथ नको देऊ. हा, पण कमसे कम माया घरी नको सांगू या गोष्टी. हा, का मी इकडं यायले भेटायला आली होती बा म्हणून, सागरले भेटायला आली होती बा म्हणून. हा, तुझ्यावाले पाय पडतो मी, नाही तर घरी जर माहीत पडलं ना झालं मग माया आज कल्याणच झालं.
तुला पहिले समजत नाही का राणी? हा, त्याच्यात काय समजायचं आहे? हा, त्याच्यात काय समजायचं आहे? तुम्हाला अनुभव आहे सगळ्या गोष्टीचा. तुम्ही तर असे शब्द वापरायला नाही पाहिजे, बोलायला नाही पाहिजे. भेटायला आली ना मला ते, काय केलं तिनं असं वाईट?
तुमचं बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे जी, तुमचं बरोबर आहे. मी नेतो या माणसाले तिकडं. आम्ही बी शॉपिंग करायला आलो. आम्ही बी का नाही मध्ये साड्या घ्यायच्या होत्या सातव्या महिन्यासाठी, तर साड्या घ्यायला आलो. तुम्ही टेन्शन नका घेऊ. नाही सांगत ते, नाही सांगत ते घरी. मी समजावतो त्याला, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
सातवा महिना लागला का तुम्हाला ताई? आणि शुभेच्छा मग, सातव्या महिन्यासाठी शुभेच्छा तुम्हाला.
<laughs> हो, thank you भाऊ. हा, thank you, thank you.
Chabri पाय, हे चबरी, हे चबरी भलीच चबरी आहे. हा, इथं कोणतं मॅटर चालू आहे आणि हे आपलं मनातच लावलं हिनं.
हे पाय सूरज, तू का नाही सांगू नको घरी बाबाले आईले. हा, तू मला बहीण मानतो ना, मग या बहिणीच्या खातर तरी नको सांगू. आ, जे होईन ते होईन माझ्या लाईफमध्ये, आता काय होते काय नाही तर, पण सांगू नको तू घरी. आ, तू मदत तर नाहीच करत, पण सांगतो कायले?
अहो नाही सांगत मी राणे, नाही सांगत, नाही सांगत मी. मी कुठं सांगणार आहे? पण का नाही तुला असं बरोबर नाही ना असं. त्या बाबांनी जेव्हा नाही म्हणलं तेव्हा तू काय फिरतो?
सूरज, आणि जेव्हा रोशनीच्या आईनं चंदा काकून नाही म्हणलं होतं तेव्हा तू रोशनीला भेटायला गेलता नाही? आ, रोशनीला तिच्या मामाच्या घरापर्यंत गेला तू भेटायला. आ, आणि तिच्याशिवाय ते मन नाही लागे. आणि आता तू हे लग्न झालं तर तू सगळ्या गोष्टी विसरला आणि मला म्हणतं कायले गेली होती बोलून बोलून फिरायला. मायावर किती पाबंदी लावली माया आईबाबानं, कुठं जाऊ शकतो का? आ, आता मग किती दिवस झाले, 15 दिवस झाले, 15-16 दिवस झाले मी सूरजजीला भेटली नाही. आ, तर एखादी वेळेस भेटली तर काय फरक पडला, त्याच्यात काय वाईट आहे?
हे बाबा हो, सांगू नका तिच्या घरी, फालतू आपत येऊन जाईन, सांगू नका.
नाही सांगत भाऊ, ते नाही सांगत. आम्ही बी लव्ह मॅरेज केलेलं आहे, नाही सांगत. जा नाराने, तू घरी जातो का आता, का अजून राहिलं ते काही घ्यायचं?
नाही नाही, आता ते घरीच चालली होती, घरीच चालली होती, तुम्हीच दिसले म्हणतात म्हणून.
मी आता घरीच चालली रोशनी, घरीच चालली.
नाही तर सोबत जाऊ, चल आमच्यासोबत, साडी तरी घ्यायला मदत करजो मग.
मग वेळ होईन तर मग आई मला रागवन ना.
नाही रागवत मी, आहो ना, मी सांगून देईन माझ्यासोबत होती म्हणून.
हा राणे, जा ना मग, जा जा, याच्यासोबत जातो घरी आणि त्या ताईला मदत बी करू लाग साडी चॉईस करायला, आणि याच्यासोबत चालतो म्हणजे तुझी आई ना डाऊट नाही करणार. हा.
हा, ठीक आहे मग, ठीक आहे, जातो मी, जातो याच्यासोबत.
जाऊ का मग आता घरी? काय रे, तूही चाल ना आमच्यासोबत, तूही चाल ना, ते अजून मन नसून भरलं तर चल.
भाऊ, तुम्ही काय बडबड बडबड करतात, ऐकू जाईल ना त्याले. थांब ना. असे साहेब बापा, तुम्हाला समजतच नाही बापा. हा.
गलत बोललो मी? हा, काय बोललो गलत बोललो? पुरी बारीला असा तिचा मायबाप नाही म्हणते तरी, हा तो माल फिरून राहिला, चांगल्या पुरीला बिघडून टाकलं तिने त्यानं.
हो का? प्रेम करणं म्हणजे बिघडवणं होय का? हा, प्रेम करणं म्हणजे बिघडवणं, म्हणजे तुम्ही मला बिघडवलं मग.
तू ना जास्त शानपण नको करू रोशनी, नाही तीन छप पण तू याला गालावर ठेवू.
तुम्ही साडी घेऊन देऊन राहिले का झगडा करता इथं?
चालो मग राणे, चालत अशी ना आमच्यासोबत तर चाल. राणी जाय आता, आणि उद्या सकाळी लवकर येतो हा, 9-10 वाजता. तू येशील कशी? तुझ्या घरचे तुला येऊ देत नाही, आजच मोठ्या मुश्किल आली ना तू.
उद्या येतो मी, 10 वाजता तर नाही पण 11 वाजेपर्यंत येतो मी, काहून का आणि मग एकदाच आलं म्हणजे मग काही जाणारच नाही ना, डायरेक्ट आपण लग्न करूनच जाऊ ना. हां, त्याला भेटाले तर येतो मी बरोबर, तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त जा तुम्ही.
ठीक आहे. काय गुलगुल गुलगुल करू राहिले दोघे जण, काय माहीत का काय गिटमिट चालू आहे यायची तर.
अय बाई, अय काव्या, ये बरं, ये बरं, ये बरं, जेवायला ये बरं, ये पप्पा येते, ये ये जेवण करायला ये.
हट बापा, या लेकराची सकाळची शाळा असली म्हणजे ना असंच राहते. सकाळची शाळा असली का दुपारून असे त्रास देते, झोपत नाही न काही नाही. हा, शाळेतून आल्यावर झोपाव नाही का बाई या पोरीनं? ही पोरगी अशी आहे का झोपतच नाही? हा, झोपावं तर थोडंसं आराम आराम करावं. तिच्याच्यानं मला नाही झोपायला भेटत नाही काही, नुसतं हिच्या मांग मांग राहा लागते बापा मला. ये ना बाई, लवकर ये ना.
काऊन उभी आहे दया इथं? काय झालं? हा, काऊन उभी आहे?
काही नाही, तुमची पोरगी झोपाचं म्हणलं तर झोपतही नाही न काही नाही बाप्पा. आली तेव्हापासूनची जे खेळून राहिली, जे खेळून राहिली ती तसं त्या पोराईसोबत. हे किती वेळची, तीन वेळा झालं माय आता. घराच्या बाहेर येणं, घरात जाणं, घराच्या बाहेर येणं. ही पोरगी ऐकतच नाही बा, निव्वळ तुमच्यासारखीच आहे.
काय कारण मग ते? हा, घरात असलं म्हणजे तू कशी माय मांग कटकट लावतो का नाही, तसं तिच्या मांगही लावत असशील ना, म्हणून घराच्या बाहेर उठून पाहत असेल ते.
झालं तुमचं चालू? झालं का तुमचं चालू? घरात पाय ठेवला का नाही ठेवला तर अजून अंगणातच उभी आहे लागेल.
अ बाई काव्या, ये रे बा इकडं ये, चल आपण जेवण करून घेऊ, ये ना, ये. चल बरं, जेवण करून थोडंसं झोपू दे, आराम करू, ये बरं. हो चल चल बरं, आपण आराम करू, चल चल, थोडंसं आराम करू मस्त. जेवली का रे बा तू?
पाहिली पोरगी कशी बदमाश आहे, तुमच्यासारखीच आहे, खोटी बोलणार. हा, तिला तीन वेळा म्हणलं बाई, येव जेवण करव थोडंसं, येव जेवण करव. हा, आलीच नाही. आता तुम्ही एक आवाज दिल्याबरोबर लगेच आली धावत.
मग मी वसवस नाही करत तुझ्यासारखा तिच्या मांग. मग प्रेमानं बोलतो, तू कुठं बोलतो प्रेमानं? ती तिच्या मांग लागत असशील ना तू.
आट बापा, जाऊ दे बापा, तुमच्या मांग लागाले मायच डोकं दुखून राहिलं. चला चला, झोपत असन तर झोपा आणि जेवत असन तर जेवा.
आता काय उपाशी झोप म्हणतो मले? चल ना, दे ना जेवण, दे ना जेवण दे, मग आराम करतो आणि मग जातो.
चला चला. चालव तू का खेळतो अजून? अजून खेळायची इच्छा आहे का तुझी? मित्र आणि मैत्रिणींनो, सबस्क्राईब करत चला. माझे व्हिडिओ आवडले असेल तुम्हाला आणि बघायचे असेल तर सबस्क्राईब करा. तुमच्यावाल्या चॅनलवर माझ्यावाल्या चॅनलचं नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल सगळ्यात पहिले लवकरात लवकर. त्याच्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हसत राहा आनंदाने. चला मग, जेवण वगैरे वाढते मी, आपल्याला जेवण वाढा लागल. चला मग, सबस्क्राईब करायला विसरू नका मात्र, हां.